काय ठेवलं व म्हणे कानोले हाय त्याच्यात देतो लेकरायला आता फरायले तर दिसत नाही माय. संध्या, अ बाई, कुठे हावा तुम्ही? पुष्पा इले माहित असेल ना. कानोल्याचा डबा कुठे हवा?
काकी.
अरे बापा रे, काय रे बाबू?
काय पाहिजे तुले? तिले मागणं तुले दिसत नाही तर.
हो ना, अरे ते कानोल्याचा डबा. हे लेकर भूक लागली भूक लागली करून राहिले. मग आता त्याच्या चालू आहेत त्या तयाऱ्या. तर म्या म्हणलं लेकरायले ते कानोले आणि चिवडा आहे भाजी ते देतो लेकरायले खायले. तर मग तेच पाहून राहील ती. ह्या याच्या तयाऱ्या करून राहिल्या. ते जायचं झालं ना, एका गाडीत जातात का बाबू समजे जण?
हो, एका गाडीत जातात आणि एक आपल्या सुरेशनं दिली गाडी. हा, त्याला सांगलं तो म्हणे घेतो म्हणे, म्हणे घरच्या बाया चला म्हणे त्या गाडीत. काकी तू कर ना पटापट. हा, त्या बाया यायच्या झाल्या तयार तर मग तू आवर ना बरं बरं. जाऊ दे, ते लेकरायले दे 5-5 रुपये देऊन दाखव, मीच देतो थांब. लेकरं आपस ते पाकिट आणून खातात. जाऊ दे आता, कुठे ते पसारा मांडत.
मला काय तयारी करायला लागते? हे, मी थांबतो ना घरी. हं? घरी घर का बंद पाहिजे काय? घर उघडं राहत ठेवायला जाते. हं? मी येत नाही, येत नाही बाबा. साजरं लागते का ती? मी नाही येत.
काय आहेस काकी तू साजरं काय आहे? हा, आजी होयस ना, चल नातीचं घर पाहायला जाते या निमित्तानं. हं? चल मग.
नाही रे बाबू, हं, मी नाही येत. तू हे या बायाला घेऊन जा ना. हा? संध्यानं तयारी केली, पुष्पा येऊन राहिली, लागे ते तिकडली आपली गोकुळा येऊन राहिली, तिला आवाज द्यायला लावजो, पुष्पीला सांगजो आवाज दे म्हणा. लागे त्या वाड्यातली ते काय माहिती आहे ज्योती येऊन राहिली, ते तिची देराणी. हा, त्या दोघी तिघी बाया आहेत एटायातल्या. या दिन आवाज देजो म्हणा, पुष्पीला सांगजो. पोरी सुरीचं काम आहे ते बाबू, आपल्यासारख्याचं काय आहे ते मजगन मजगन. मी काही येत नाही मी.
काकी चल. काय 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 तर ती काय म्हटलं ते ना स्पेशल म्हटलं आजीला आणजा. मग मग आपण का बिनमानानं चाललो का?
म्हटलं तर बापा काल लग्नात म्हणे रे मला नवरदेवाची आईनं म्हणलं मला स्वतः म्हणलं त्या बाईनं, म्हणे आजी उद्या आमच्या घरी ये जा. म्या म्हटलं आता बाईले म्हटलं म्या, हो म्हटलं हो येईल. तिले काय म्हणू नाही गी, तिले म्हटलं येतो म्हणलं. काय साजरं लागते रे बाबू. हा? या बाया बायाचं चालून जाते, आपल्यासारख्याचं काल पुढे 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 पुढे. हा, शुभ प्रसंगी कालच तर मला लग्नात मले पुढे पुढे करा ना वाटे, असं वाटे काय आपलं चाललं तोंड घेऊन तर ती साजरं नाही वाटत. मनालेच मन खाते मालच, दुसरं काही नाही. कोणी मला काही म्हणत नाही. संध्या तर मला पुढे पुढे करते, म्हणजे आतेबाई हे करा तुम्ही, आतेबाई ते करा. हळद लावायला म्या डोक्याशी मले म्हणे आतेबाई तुम्ही लावा पहिली. नाही तर म्या आठायस का तू नवरीला हळद लावा लागते, मासारखी बाई काय कामाची वा? तू लावा म्हणलं, सौभाग्यवतीचं काम राहते ते. आता आपलं हे असं ते असते तर लय हरी असता बापा, समद वैखीन पायखी. काल तर लग्नात असा भार पडला असता, काय साजरे दिसत, पांढरे पांढरे कपडे घालत फेटा, मस्त मंडप दणाणला असता. कायच बापा, देवाले नव्हतं पाहू द्या ना सुख.
काकी चल तू मग काकाच्या जागेवर चल तू. मग काका असते तर घरी राहत होते काय? जात नव्हते का नातीला आशीर्वाद द्यायले? हा चल मग तू बी नातीला आशीर्वाद द्यायले, नातीचं घर पाहायले. हा
अह
मला काही माहित नाही. चल लवकर अर्ध्या घंट्यात गाडीत बस, गाडी निघून राहिली ते ते सोडून मी लेकरायला देतो पैसे, लेकरं खातात दुकानातला आणून. चल लवकर चांगली तयारी कर आणि चाल मस्त. काही लावत राहते, कोणत्या काळात जगते काय सांगा. अव तुला आशीर्वाद महत्वाचा आहे, ते काय लावलं तो कायचं काही? हा काही बी काही मनात आणत राहते. तू जेवढं महापुरीचं चांगलं पाहिशील तेवढं या दुनियेत कोणी नाही पाहत. तुला कायचं व काही काही लावत राहता, काही अळाण्यासारखे बोलत राहते. चल बरं बरं लवकर लवकर आवर. म्हाताऱ्या माणसानं घर चांगलं दिसते तसंच मंगल कार्यालय बी चांगलं दिसत असते. शुभ प्रसंगी घरातले मोठे घरी राहते ना, आम्ही काय करणार आहोत ती? हा तुला कामच आहे, चल लवकर आवर. ओय तुम्ही आई कुठे गेली रे? ओय सुभ्या ऐकून दे.
काय करावं वामन ऐकतही नाही. कसं सांगावं याले? कार्यप्रसंगी आपलं काय काम आहे पुढे पुढे. आता घरी काही म्हणा आपल्या इकडे, पण तिकडं नद्याच्या अंग का आले माय बाई. बुडा असता तर न्यारच काम असतं बाई, न्यारच असतं. आता लोक तर माय कल्याण हल्लान अमका पाहुणा ढमका पाहुणा असंच करा लागते न तसंच करा लागते न. काय बाई किती दरारा होता बाई बुड्याचा. बस झालं ना माय पुष्पा, बस झालं बाई. साजरी दिसून राहिले पण हो असं हे बाई हे कोणी असं माई कानावर केस येतच राहतील. माहित आहे नंदाई म्हणतीन हे काय आणलं आता हिनं. हा <laughs> दे ना माय सरकास मला आंबाळा पाडून. हा हे काय अंगाला भांग साजरा दिशीन मला. अहो बाई भाऊ पाहितीन तर पाहत राहतील तुमच्या अंग, इतक्या साजरा दिसून राहिला तुम्ही, मस्त दिसून राहिला. अशीच घालत जाईनी काय ते दोन्ही कोणी करता असं पाय किती मस्त दिसून राहिल्या. आज तर काही बाई मंडपात दुसऱ्याला कोणी पाहिजे की नाही काय सांगा बाई. माई ननदच लयच साजरी झाक दिसते बाई साऱ्या मंडपात आज. काय माय पुष्पा वहिनी तुम्ही बी लयच निरा काही लावत राहता. वा श्यामा ये बाबू इकडे ये, तिकडे कुठे चालला मा? हा याचा ओ मा वहिनी म्या तो काल ते शिटून ते थैली दिली ती त्यात बाबूचे ड्रेस आहेत ते घेजा माय यादीनं. हा लेकरानं कसं तर ते ओलं केलं भरलं काही झालं तर ड्रेस पाहिजे त्याचा. त्याच्या मायनं माय सांगलं असं कोण फोन केलता की ते थैली आणजा म्हणून श्यामाची. मी आणतो माय बाई. श्यामा चल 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 आपल्याला भूर जायला लागते. हा भुजा ते भू चाचा. <laughs> काही गरज नाही मायची नाही आता रातपासून माय नाही तर काही घेणं नाही. हो हो पाय ना मी आता म्हणलं बाई राहते का नाही राहत. रात्री उठलो होतो कुच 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 करी मी आणलं बाई आता फुकटी भोंगा आता कुठून आणावं म्हटलं माय याची माय, पण निजलो बाई. <laughs> झाला आता काय 2 घंट्यात तर जातो आपण तर ती माय ते प्रणवले घाला ना कपडे. प्रणव तसंच हिंडून राहिला. चल चल चालत नाहीस काय? जा लागते ना आपल्याला.
हा ते आलो आलो, एवढी माती इकडे सरकू तुझी माती माती रस्त्यात आली.
अरे घेतो अजून माती खेळून राहिला नाही. थांब थांब, येऊ देतो बाबाला, बाबाला जाऊन सांगतो. तू सांगितलं ना माती खेळू नका, आपल्या घरी सगळे पाहुणे आहेत. अरे श्यामा कटा चोर पकडला, कुठे चालला? <laughs> पडीन व माय, तुझं पकडलं त्याला पडीन माय बाई.
अरे चला ना बाया, हो, झालं नाही का तुमचं? बाई पुष्पा चल ना मग, कर ना तयारी, तू इथं काहीच नाही अजून.
हो भाऊ, बस साडी नेसली की झालं मला, व्हायला आहे समजा.
बरं आवरा पटपट हा, चला मग लवकर.
चाल बाई, भाऊत लोक आले. हो द्या वहिनी, द्या त्याला माझ्याजवळ, करा तुम्ही तयारी, चला मग लवकर. माय कुठे गेली व? माय तर तीच आहे, लगन घरीच आहे. सांगितलं नाही कशी दिसते मी?
तुला काय पाहा लागते बापा, मस्तच.
<laughs> असं वाटून राहिलं आपलंच लग्न आहे की काय. <laughs> मस्त झालं का, किती छान दिसून राहिले. असंच ठेव जा हे, नाही तर काढून टाकसाल.
काय बोलतं का हे, काय असं तू मी ते बाई सारखं हे काढून टाकतो मी थोड्या वेळात. हे काही करत राहतं तू, हे पिन काय लावली बाई हो का मी पदर टाचला, काही करत राहतं पिंकी तू ताल, जेवढं ऐकलं तेवढं ना तू जास्तच करतं. याच्यावर काय आले ते हे बस हे पाहिजे दुपट्ट ते नरदेवाला सोपते बा. हे मला काय मी हे काढून टाकतो थोड्या वेळात, सांगून ठेवतो, ते चांगलं नाही वाटत. सारे पाहुणे राहून जमा झाले की मी हे काढून टाकतो हे.
काढायचं नाही, अजिबात काढायचं नाही. त्याच्यावर दिलेला आहे याचा अर्थ तो डिझायनर तर काही माहित नसेल, त्यानं हा ड्रेस बनवला. हा तुम्हाला काय समजते, किती मस्त दिसून राहिले. राहू द्या मुकाट्यानं.
निधीला आवाज देणं पाहिजे पाहिजे तिकडे कुठे ते त्या नळाचं पाणी पिऊन राहिली न ते. तुला म्हटलं ना तिला घरचं आरोचं पाणी आण म्हणून.
आणलं, पण ती तुमची पोरगी आहे ना, ऐकीन का? इथं आली तेव्हापासून त्या नळावर जो जो पाणी पिऊन राहिली, काहीच तिला ताण नाही. ते मुद्दामून चालली न पाणी प्यायला फक्त. तिला त्या नळाचा हारी घेऊन राहिला, ते प्याले अटकेला त्याले, आणि ते ते काढते आणि पिते आणि येते. काही नाही ना काही नाही, ड्रेस ओला करीन ती पोरगी. तिचं पाणी मी सोबत आणलं पण ती नाही पिऊन राहिली.
तिला सहन नाही होत ना, बिमार पडीन फालतू. अ बाई, ए बेटा निधी इकडे ये बेटा.
तुमचा बेटा तुमच्यासारखा.
अरे बाई पिंके.
हा बाबा.
बाई तुला सासरी नाही दिसले?
बाबा आहेत ना, बाबा त्या सुरेश दादाच्या गाडीवरच तर आले.
काहून गाडीत काहून नाही आले?
ते सुरेश दादानं म्हटलं चला मामा गाडीवर जाऊ, तर मग गेले. त्यात काय, आले पण बाबा इथं मला दिसले ना मगाशी.
आले ना, मला तेच म्हणलं, मला दिसले नाही, गाडी ती नव्हती. मी म्हणलं लेक पाहुणे का घरी राहिले, कसं काय झालं म्हणून आलो विचारायले. अरे म्हटलं जवळ बा. ते काय तुम्ही म्हणा ते काय ते फफुळला उडते न ते काय ते ते नारळाचे झाडं ते दिवाळीला लावतात, ते काय काय करायचं होतं ते झालं का तुमचं? आहे का ते लोक सगळे हजर झाले का?
बाबा फपुळा नसते ना तो, काही म्हणत राहता तुम्ही. एंट्री आहे ती.
काय ती काय आता झाले ना बाई लग्नाची एंट्री. आजही अजूनही देना आवाज, ते नवरदेव नवरी हजर असले होते स्टेजवर. आता पाहुणे जमा झाले, ज्याला भेटायचं आहे ते भेटून होते. हा अजून नवरदेव नवरीचाच पत्ता नाही होती. हा
मेकअप चालू आहे बाबा नवरीचं, दोघं जण सोबतच एंट्री होणार आहे. असं नसते एक नवरदेवीने तर बसून काय करणार आहे? नवरीचं अजून मेकअपच चालू आहे, तिचं मेकअप झालं की येतात ते दोघं बरोबर.
काय सांगा बापा, पण मला म्हणायला रात नका करू, आपले काही सोयरे गावातली आहेत बाई, खेड्याकडल्या लोकांना जायले रात्री पंचायत होते. हा फारी फार 8:30 वाजे लोक ते मोकळं केलं जेवण खावण करून, तर ते बिचारे जातात तरी. हा तुम्हीच 12 वाजवसान तर ते लोकांना कुकडे जाव. अर्ध्यापेक्षा जास्त सोयरे आपल्या गावातले आहेत बाई, ते जावं लागते. पाण्या पावसाळ्याचे दिवस आहेत काही. हा 7 वाजून राहिले अजून नवरदेव नवरीचा पत्ता नाही. केदाय येतील, केदाय लोक ते भेटतील, केदाय जेवतील, केदाय जातील ते बिचारे घरी. हा काही लोकांचा विचार करावा जरा. मग मेकअप करायचं होतं बाई 2-12 वाजता फोन करून सुरू केलं. जा लवकर आवाज दे नवरीले, जसं आहे तसं चला म्हणा. अरे का हो? मी तुम्हालाच पाहून राहिलो. मी काय म्हणतो तो ते स्टॉल लागले जेवणाचे, माझं म्हणणं आहे जेवणाची सुरुवात करून द्यायला पुरते. कसं आहे ते ज्याला जेवला तो जेवते न मोकळा होते जायले. हा हे मग नवरदेव नवरीले भेटणं आणि हे न ते होतेच आहे मग. हा फालतू लोकांना टांगून ठेवायला काही उरत नाही. आबाय पाण्याचा दिवस आहे. चालते चालते, काही घोर नाही. मग आले लोक पोटभर व्यवस्थित शांततेने जेवले पाहिजेत. हे वारा पाणी सुटलं तर सारा नाश होईल. चालते मग असं करा भाऊ, चल करून द्या स्टॉल जेवणाचे. हा नवरदेव नवरी येतेच त्यातलं, ज्याला भेटायचं आहे तो भेट घेते मग, आणि ज्याला आपल्याला भेटायचं आहे चाललं जायचं आहे तो चाललाही जाते. हा लोकांच्या सोयीचं होती, आपलं होतेच आहे. मग हे फोटो काढणं आणि यायचं काय व्हायते, कोणती एंट्री कायचं काय व्हायचं. तेच म्हणलं मग मी, मग चालू करून देतो मग. हो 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 चल कर कर. अरे बाई निधी, बाई सुन बाई, ते निधी पाय ना निधी, ते कपडे कसे होतात बाई, ते पाणी खेळत असतात का ते?
निधी ऐकत नाही का तू आता?
अगं मम्मी, आम्ही फ्रेंड्स आहे ना, आम्ही खेळतोय ना.
या पाणी खेळताय ना तू, मूर्ख कुठली. तो ड्रेस कसा होती? चलो इकडे आता लवकर, चल चल इकडे, फोटो काढायचे आहेत आपल्याला, चल.
मस्त केला गो कार्यक्रम है ना, लयच मोठं आहे ना बाई हे मंगल कार्यालय, पाहिलं का? अहो इमले बोदर बी खोल्या यायच्याच आहेत म्हणतात. हो पाहुणे येले बसायले येले त्याले मस्त. काय हो बाई, आज घरूनच आलो बाई आपण साड्या गिड्या घालून. काल बाई ते झालंय ना, मग कसं झालं मग तर तरी पण गावातल्या गावात काही एवढं वाटलं नाही ना. काल साजरं झालं लग्न आहे ना. हा साजरं झालं, पण हे आता पाय हो, तीन त्याच्या पोरीनं केले, येईन याच्या पोरीनं करून राहिले. हे मंगल कार्यालयात आहेत ना हो, मग एवढं मोठं पास आहे ना माझ्या, सारं पास असलं की अलगच राहते. मग आपण लय साध्या दिसून राहिलं का हे इकडच्या तर माय बाई लयच घातल्या बाई बाई त्या साड्या, ते केसन काय काय माय ताल केला. मला बाई ते केसायला काही केलं की मला काही जमतच नाही बाई, मला असंच पटते बाई. लय दिसून राहिली का येडी गबाडी मी? नाही हो, तुझी साडी तर लय साजरी आहे बिचारी. मला तर वाटू राहिलं बाई माई साडी लय साधी आहे बाई. हो हे तर बाई म्या म्हटलं बाई साजरी घेतो काय हो, हे पण चांगली आहे ना. मा बहिणीला तर इतकी आवडली होती हो, म्या म्हणलं हेच घालतो आता. साजरी नाही दिसू राहिली का माई साडी? 800 रुपयाची आहे, मग 50% डिस्काउंट होता. मग केवढ्याची होती बाई?
1900ची काय 2000ची काहीतरी होती. तो काहीतरी भेटली बाई अशी कमी जास्त मला. मग पोत ते पोतच राहते शेवटी. माझी साडी साजरी दिसत असेल ना? हो ना हो, चांगली दिसून राहिली ना. माय शांताबाईच्या आई आल्या बाई. काय म्हणता आई? ये इकडे मा, इकडे ये.
हा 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 अहो, या बाकीच्या कुकडे गेल्या व?
त्या शांताबाई त्या बाया तिकडे आहेत हो, त्या लॉनमध्ये बसेल आहेत.
आता तर आली माहिती लॉनातून मी. लॉन लॉन लॉन, म्या म्हणलं बाई लॉन लॉन कायच आहे? ते गवत. <laughs> ते गवत टाकेलं तर माना तू म्हणे. अहो आजी येले म्हणतात म्हणे लॉन. म्या म्हणलं काय बापा, म्या म्हणलं काय दुसरी खोली गेलीच आहे का, काय घरच आहे का न्यार? लयच मोठं आहे बाई हे मंगल कार्यालय. ते सून दिसली का हो?
त्या आई होत्या ना, तिकडेच होत्या ना त्या बसेल. चला आपणही बसू ती. मा, आजही कोण नाही त्या साडी घातली साजरी? घाला लागत होती. आता इकडे चांगली दिसत होती, साडी कोण नाही घातली? शांताबाईन तर किती साजरी साडी घेतली तुले, कोण नाही घातली ते?
मी नाही घालत. हा, बुड्यापासून नाही घालत मी. पहिले तर माय बाई, मा बुड्याले मले दर दिवाळीले साडी घे मा बुडा. मग अशी ना केवढ्याची, 100ची का 200ची, पण दर दिवाळीले आणि हो दिवाळीले ती सकरातले बांगड्या साडी हुकलंच नाही. हो हा, एवढी गरिबी होती पण मले आणतच बाई ते. आणि मी घाललोच हो माय, भली हौस होती मले. हातभर बांगड्या घालणं, नया नया साड्या घालणं मले लय आवडे. पण बाई मग त्याच्यापासून मी घालतच नाही बाई, मग मला नाही घाला वाटत. नाही हेच आहे, मी नाही घालत. आणली शांतीनं बा, मागच्या बारीने आलती ताई वागते, तिनं मला साजरी साडी आणली होती. ती बी तशीच पडेल आहे. मी मा सुनीले देऊन देतो. हा, ती घालते आता, तिचं वय आहे. आपलं काय राहिलं वा आता, मर्याची वट पाय ना. मला नाही घाला वाटत हो पोरी, म्हणून घालत नाही मी.
नाही व मा, असं थोडी असते, घाला. हा, घाला जात जाय. मग पाय, बाबाले आवडे म्हणून तुला आणत की नाही एवढ्या गरिबी ते, आणि तू आता घालत नाही तर त्याला खराब नशीन वाटत काय? हा, आताही घालत जाय, घालायला का हाय? उगाच तू नाही नाही करता घालत जात जाय, अशा कार्यप्रसंगी घाला.
नाही माय, अशा कार्यप्रसंगी तर बोलती मग त्याचं मला याद येते. हो माय बाई, आता अहो आता तर दोन्ही पोरायचं काम नसतं पडू दिलं बुड्यानं, एवढं केलं असं समज. मग वामनले नाही सुचत, मा पांडुले नाही सुचत, एवढं आमच्या बुड्याला समजे म्हटलं. अन सुची बाई व भर भर हे कार्य प्रसंग लग्न. बाई बाई, किती सोयरिका जुळल्या असतील. मी तर म्हणतो आमच्या अर्ध्या गावातल्या सोयरिका मा बुड्याच्याच हातच्या आहेत. मग हिंडती फिरती होती ना बाई. अहो माय, आता पोरीचे लग्न तर असे केलेच आहे ना ताईचे. हो, हं. पण काय माय, आता आयुष्याला मर्यादा.
जाऊ दे मा. हा, तू गेलती का या स्टेजवर गेलती का नवरदेव नवरीला आशीर्वाद द्यायला?
नाही, काही नाही गेली. काय बाई, पुढे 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 करणं साजरं नाही वाटत. आता तुम्ही पोरी सोरीने गेल्या आल्या तर काही नाही, मला सारखेला साजरं नाही वाटत बाई. मी नाही गेली. आणि जाऊ दे, काल दिला ना आशीर्वाद, <laughs> आता हे दुरून आशीर्वादच आहे. तर ते जाणं मला काही एवढं साजरं सुचती नाही बाई मला ते. आणि ते लाईटून तीन तीन मला बाई गोंदायला सारखंच होते.
काय नाही होत, चल आम्ही नेतो तुले.
नाही, जा तुम्ही, तुम्ही जा. पोरी सोरीचं काम आहे तिथं जाऊन फोटो काढणं. मला बाई ते फोटो नाही, मला नाही आवडते. हे, जा तुम्ही जा, मी दुरूनच देतो तिला आशीर्वाद.
हो आजी आहे ना, आजी इकडे हे पाहुणे काय ओळखलं का पाहुणे इले?
ना तू बोलावते बाई, मी जातो.
ते पाहुणे इले ओळखतं का?
मग काय तर, हं, ओळखत नाही का मी ते पाहुणे इले? उमाच्या घरचे पाहुणे होत ना ते.
<laughs> ओळखलं हो. हो ओळखलं आजी. आता गेलो होतो ना आम्ही दर्शनाले. <laughs> काय म्हणते आजी तब्येत?
मस्त मस्त तब्येतले काय बापा, <laughs> साजरा आहे साजरा आहे. उमाला नाही आणलं का?
आणलं ना.
चल बाई इमली, आपण कुठलं उभं राहत होती. चल तिकडे शांताबाई आहे, तिकडे बसला त्या बायाजवळ बसत होती.
त्या काकू या इकडे, इमली काकू.
हो अहो चालते, पिंकी बोलावून राहिली. आली बा पिंकी.
हो ना, अहो आम्ही नानमगच्या दिवशीच गेलो तिकडे. मॅमधलंही होतं तो आईले विचारलंही होतं. म्हटलं का हो, भले नाही आली माय. आता मम्मीचं लग्न आहे तर मग शांताबाई म्हणत येते म्हणत. <laughs> आता घर म्हणलं की होतेच बाई ते. घरून निघणं का सोपी आहे का असून मायरीचं? <laughs> जाऊ दे, पण मस्त केलं लग्न हे मस्त झालं की नाही मामाच्या घरचं? म्हणलं गं ती बी आजचा कार्यक्रम बी लय मस्त केला येईन. हो मग काय तर, छान झाला इथला कार्यक्रम. हे मंगल कार्यालय मोठं आहे ना, लॉन वगैरे, आता हॉल जेवणाचा बघा, एवढं हवा वगैरे सुटली तर काही प्रश्नच नाही, म्हणजे टेन्शन नाही आलं ना आतमध्ये जेवण असल्याच्यानं. नाहीतर मग असं कसं रात्रीचा टाईम आणि थोडं हे झालं असतं, पण मोठा आहे ना हे, त्यामुळे काहीच नाही वाटलं असं. हा तेच ना माय, एवढं मोठं पाय ना, जेवणाचा असतं हाल एवढा आहे, ते तिकडे माय बाई ते त्याचे ते नवरदेव नवरी जसे उभे आहेत ते बी किती मोठा हाल आहे. एसी गिशी लायला तर तिथं माय बाबा तिथे मोठे मोठे पंखे आहेत, काय गरम नाही होतं लाईट हे ते भाडं लय असेल बाई याचं. हा वा वा, आता भाडं तर असणारच आहे. <laughs> का बा मग आता इकडे चालते काय? कुठं? आपल्या गावाले येत नाहीस का? इकडे इकडे जाता का घरी? नाही हो काकू, इकडे कुठं आता. <laughs> नाही, इकडनं घरी येच आता बस. आजच तर जाणार होतो पण आज बाकी तो उशीर झाला. आता कसं आता उद्या सकाळी तुमच्याच गाडीत चाललं जाईन आता. आजच रात्री ये म्हणत ना आपण निघून येऊ, पण आता काय ते काही नाहीच म्हणून राहिले, सगळेजणाला थांबून घेऊन राहिले, तर मग आता थांबवा म्हटलं, उद्या सकाळीच जाते. पोरांच्या ट्युशनही आहेत ना, माझ्या मुलांच्या शाळा. तुम्हाला तर सांगितलं देराणी घरी नाही, तिला तर जाच लागते दौऱ्यावर, ते सासू बिमार होती, तर काय आता आपल्याला करावं लागते, करणाऱ्याले आहे ते विचार करणाऱ्याले, नाही तर काय. माय बाई का जेवण झाले नाहीत का वा? भुका झाले नाहीत का अजून? अजून बसेलच आहात ती. <laughs> वास काय घम घम येऊन राहिला, उठाच नाही वाटून राहिलं का हो बाया हो? आल्या बाई, यायच्या घरी तर बाई खायला येतात लोक. <laughs> हो गंगूबाई, वास लय चांगला येऊन राहिला. बालीले तेच म्हटलं, मी म्हटलं अतीच बसू 2-4 दिवस, जेवायचं काम नाही या वासानं आपल्याला म्हटलं. मग काय माय गंगूबाई बसलो बोलत. काका काका लोक काका पोटाच्या वर जेवणार आहेत का माय? एकदा जेवलं आता डबल कोण जेवत असते का? सांगू मी का तसं म्हणलं काय? <laughs> मजा केली बाई. सरिताच्या नाकावर तर बाई लिंबू नाही सोलत.
का हो बाले, लय उशिरा आली? नाही काकू, मी इकडे लवकरच आली. ए, लग्नाच्या अंग मामाच्या घरी तुला वाटलं जी नाही <laughs> सोय होते नाही होत. बरोबर आहे. आपल्याला आपल्या मामाची परिस्थिती माहीतच राहते ना. नाही पण तो सख्खा मामा तो आहे ना, मोठे लोक, घरगिरी साजरा आहे. गेलतो ना माया, मी तर लग्न लावायला गेलो तो गेलतो ना तर पाहिलं तो मामाचं घर पाहिलं, तो मामाचं घर तर साजरं आहे, पण यायचं जसं नादारी आहे नाही. आता आल्या काय म्हणता मामी, इकडे आहो बाली. हे पाहुणे आहो, तुमची वयच सांगून राहिले. मी म्हटलं माझी भाषीच आहेत ते. या इकडे. हो मामी, आली. चल काकू, ते कोणतरी पाहुणे आले. बसतो ना आतीस, मी आता कुठे झेंडायला लावतो, जाण तू ये पाहून. गाडी गिडी गेली तर सांगतो आपण, चाललं जाऊ मग. तर मामाच्या वदर गच्ची मोठी आहे, त्यात जाऊन निसता येते. अरे वा! जाता नाही ना कोणी, मा भावानं सांगितलं ना आता रात झाली कोणी नका जाऊ, राहू द्या म्हणून. पाहुणे रावणे जाणारे गेले आता लोक, मग आता लोक कोण ना गेले, इतके रात झाली आहे त्या. थांबा आता ती मा भावाचं घर का लहान आहे का? स्पेशल गाड्या चांगल्या त्यांना आता बंगल्यावर नाही आले. मग सबन सोय आहे मा भावाच्या बंगल्यावर. तर त्या काकू श्यामाला पाहिजे हा, मी येतो. श्यामा, बस आजीजवळ हा.
आजी, आजी, आजी.
हो, आजीजवळ बस बा हा? बसते तो. <laughs> माझ्या घरी असते तो 2-2 घंटे खेळायले. त्याची माय आणून देते, नाही तर त्याची आजी आणून देते. राहते मग मा घरी, मी घरी असली की. <laughs> हो हो, मग काय तर, त्याला काय एक आजी आहे काय आहे? बस या आजीजवळ, मी आलीच. चाल बाई, बाकीच्या पाहुण्या जेवल्या नाही जेवल्या, साऱ्याची विचारपूस करणं मा काम आहे. हं. मग काय तर बाई, मी इमलीलाच तर म्हटलं, जेवली नशीन तर घे डबल जेवून. हं, म्हणे जेवली, म्हणे जेवली. म्हटलं वय एकदा नाही, डबल डबल जेवायला वाटते. म्हटलं बफे होतं ना बफे, बफेत कसं काही बी खा. पाणीपुरी खाल्ली का पुरी हो तुम्ही? पाणीपुरी खा लागत होती, किती साजरी होती बाई. आणि ते भजे आणि ते पापड खाल्लं काय? नाही तर अजून आहेत नाही बाई, इकूनच तर लावेल आहे बाई. घ्या अजून लागत होती तो लय आहे. भरलं काकू आमचं पोट एक एकदा, नेहमी कोणी नसते खात. आता काही नाही पाहिजे, तुमचं राहिलं असेल तर घ्या तुम्ही घेऊन.